नमस्कार, मी ॲडव्होकेट हरदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ जे असतात ते शेतकऱ्यांच्या कायदेशीर माहितीच्या संदर्भातच असतात. आज सुद्धा एक असाच शेतकऱ्यांच्या माहितीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला फेरफारच्या संदर्भामध्ये संपूर्ण प्रक्रिया बघायची आहे. फेरफार टाकण्यापासून ते फेरफार रद्द करेपर्यंत आणि फेरफार नामंजूर केल्यापासून ते फेरफार मंजूर करेपर्यंत ही सगळी प्रक्रिया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फेरफार बद्दलची प्रत्येक गोष्ट आपण याच्या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. बघा, आज हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा लोकांपर्यंत शेअर करा, शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण की त्यांच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे त्यांना हा जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, फेरफार म्हणजे 7/12 वरती मालकी हक्कामध्ये हक्क प्रस्थापित करण्यासाठी जमीन खरेदी विक्री झाल्याच्या नंतर घेतला जातो किंवा फेरफार कधी केला जातो, जमिनी तुमच्या नावावर करण्यासाठी मालकी हक्कानं आले असेल, मग खरेदी खतानं आलेले असेल, वारसानं आलेले असेल, बक्षीसपत्रानं आले असेल, या संदर्भामध्ये जमिनीवर फेरफार केला जातो. आता फेरफार करण्याच्या प्रक्रिया कशी असते बघा. फेरफार करण्यासाठी सर्वप्रथम काय करतो, तुम्ही जमीन कशाच्या आधारे त्या जमिनीचे मालक होत आहेत हे कागद तुमच्याकडे असावा लागतो. मग ते खरेदी खत असेल, वारसा हक्क असेल किंवा बक्षीसपत्र असेल किंवा इतर कुठला कायदेशीर डॉक्युमेंट जो मालकी हक्काचा असेल, अशा संदर्भामध्ये तो मालकी हक्काचा कागद तुमच्याकडे असेल. त्याच्यानंतर तुम्ही काय करता, त्याचा 7/12 उतार्यावरती तुमचं नाव त्या जमिनीच्या संदर्भामध्ये घेण्यासाठी तलाट्याकडे जाता. आता ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन झालेली आहे. बऱ्याचशा लोकांना ऑनलाईन फेर टाकता येत नाही, त्याच्यामुळं अद्याप सुद्धा ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त लोक हे तलाट्याकडे जातात फेर घेण्यासाठी, ऑनलाईन फेरफार टाकत नाहीत. आणि ऑनलाईनची प्रक्रिया सुरू झालेली आहे आता, फेरफार ऑनलाईनची ई हक्क प्रणाली म्हणून त्याच्या संदर्भात शासनाने हे केलेली, काढलेली आहे. परंतु आपण आतापर्यंत ज्या पद्धतीने फेर घेत आलेलो आहे, आपण कसे फेर घेतो, आपल्या कागदपत्र घेऊन आपण तलाट्याकडे जातो आणि त्याच्या आधारे फेर घेतो. बघा, आता काय होतं माहितीये का, ही प्रोसेस काय आहे, तलाट्याकडे गेल्याच्या नंतर तुमचं खरेदी खत असेल, कुठलं असू द्या, तुम्ही तलाट्याकडे गेले, तलाठी काय करतो, तुमचे सगळे कागदपत्र त्याच्याकडून घेतो. कागदपत्र घेतल्याच्या नंतर तुमचे कागदपत्र चेक केले जाते, तुमचे कागदपत्र खरंच मालकीच्या संदर्भात हस्तांतरित करण्यासाठी पुरेपूर आहे का, मग हे बघितले जातं.
तलाठी काय करतो, तुमचे कागदपत्र बघितल्यानंतर त्या जमिनीच्या संदर्भामध्ये ऑनलाईन पोर्टलला फेर टाकतो. याच्या पूर्वीच्या काळी काय पद्धत होती, फेर टाकल्याच्या नंतर गाव चावडीवरती जी नोटीस लागायची 15 दिवसासाठी, ती नोटीस यापूर्वी त्या ग्रामपंचायतीच्या सज्जाच्या कार्यालयामध्ये लागायची किंवा त्या लोकांना नोटीस काढल्या जायच्या, त्याच्या हित संबंधित जे लोक असतात त्यांना. परंतु आता अशा प्रकारची नोटीस सरासरी काढली जात नाही. ही नोटीस ई चावडीवरती टाकली जाते आणि त्या टाकलेल्या फेरफारच्या दिनांकापासून 15 दिवसामध्ये तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी 15 दिवस मिळतात. मग आता तलाट्यांना फेर टाकला, समजा फेर टाकला, जर त्या फेरवरती 15 दिवसामध्ये कुणाचा आक्षेप जर आला नाही तर तो फेर जातो मंडळ अधिकारी यांच्या लॉगिनला. मंडळ अधिकारी काय करतात, मंडळ अधिकारी त्या फेरफारला मंजुरी देऊ शकतात किंवा नामंजुरी करू शकतात. कायदेशीर गोष्टी जर बसत नसेल फेरफार किंवा काही कायदेशीर गोष्टी जर अडचणी असेल तर तो फेरफार मंजूर करण्याचा किंवा नामंजूर करण्याचा अधिकार हा मंडळ अधिकारी यांना दिलेला आहे, तो तलाठी यांना दिलेला नाही. तलाट्याचं काम फक्त एवढंच आहे की तो फेरफार ऑनलाईन टाकून देणं आणि मंडळ अधिकारी यांच्या लॉगिनला पाठवून देणं. नंतर त्या फेरफारवर निर्णय घेण्याचा संपूर्ण अधिकार हा मंडळ अधिकारी यांना असतो. तलाट्याने फेर टाकल्याच्या नंतर 15 दिवसाच्या आतमध्ये जर आक्षेप जर नाही आला तर मंडळ अधिकारी त्याला मंजुरी देतात किंवा नामंजूर करतात. आता बघा, उदाहरणार्थ तलाठी यांनी फेर टाकला, फेर टाकल्याच्या नंतर 15 दिवसाच्या आतमध्ये, आता गाव ग्रामीण भागाकडचे लोक तुम्हाला माहिती आहे, एखाद्याचा फेर आवडायचं म्हणल्यानंतर लगेच आक्षेप घेतात त्या फेरवरती, किंवा कधी कधी त्यांचा आक्षेप मान्य सुद्धा असतो किंवा कायदेशीर असतो की बाबा चुकीच्या पद्धतीने हा फेर घेतला जातोय. त्याच्यामुळे काय होतं, हे 15 दिवस दिलेले असतात. ह्या 15 दिवसाच्या आतमध्ये त्याच्यात हित संबंध कुणी व्यक्ती त्या जमिनीच्या संदर्भात किंवा जर त्या फेरफारवर काही आक्षेप असेल, कायदेशीर आक्षेप असेल तर असा आक्षेप ते 15 दिवसात घेऊ शकतात. मग आता काय झालं, फेर टाकल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तीनं त्या प्रॉपर्टीच्या जमिनीच्या संदर्भामध्ये आक्षेप घेतला. उदाहरणार्थ तुम्ही वारसाचा फेर टाकला आणि वारसाच्या फेरमध्ये फक्त भावाचेच नाव टाकले, बहिणीचं नाव नाही टाकलं आणि बहिणीने त्या फेरफारवर आक्षेप घेतला. मग आता आक्षेप घेतल्याच्या नंतर काय प्रोसेस आहे, आक्षेप घेतल्याच्या नंतर जेव्हा तो आक्षेप येतो त्याच्यानंतर आक्षेपवर सुनावणी घेण्याचा अधिकार हा मंडळाधिकाऱ्याला दिलेला आहे जमीन महसूल अधिनियमच्या 1966च्या कायद्याने. मग आता याच्यावरती मंडळाधिकारी सुनावणी घेतो. सुनावणीसाठी ज्या लोकांनी आक्षेप घेतला त्यांना नोटीस काढतात आणि ज्यांनी तो फेरफार टाकला त्यांना लिहून देणार आणि घेणार, जर खरेदी करत असेल तर या दोघांनाही नोटीस काढली जाते. नोटीस काढल्याच्या नंतर त्याच्यावरती हिअरिंग होते. म्हणजे एक कोर्टची जी प्रोसिडिंग असती, कोर्टाची जी प्रक्रिया असती त्यानुसार या ठिकाणी प्रक्रिया राबवली जाते मंडळ अधिकाऱ्याकडून. मंडळ अधिकारी काय करतात, नोटीस काढतात, त्यांना सुनावणीसाठी बोलवतात आणि ज्यांनी आक्षेप घेतला त्यांचा काय आक्षेप आहे, त्यांच्याकडे काही पुरावे असले तर ते घेऊन बोलवतात आणि ज्यांनी हे कागदपत्र दिलेले फेर घेण्यासंदर्भात त्यांना सुद्धा बोलवतात. मग याच्या संदर्भामध्ये मंडळ अधिकाऱ्यासमोर मंडळ अधिकारी ठरविल त्या ठिकाणी त्याची सुनावणी होते. सुनावणी अंती दुही साईडचे म्हणणं ऐकून घेतलं जातं, आक्षेप घेणाऱ्याच्याकडे काही पुरावे असले तर ते घेतले जातात आणि जर फेरफारवर आक्षेप हा चुकीच्या पद्धतीने घेतल्यात आलेला असेल, जर फेरफारवर जर आक्षेप जर चुकीच्या पद्धतीने घेतलेला आलेला असेल तर त्या ठिकाणी त्यांचा आक्षेप अमान्य करण्यात येतो आणि मंडळ अधिकारी व्यक्तीचा फेरफार मंजूर करतात. आता फेरफार मंजूर केल्याच्या नंतर मंजूर करताना आक्षेप आल्याच्या नंतर मंजूर करताना मंडळ अधिकारी यांना एक स्पेसिफिक ऑर्डर करावं लागते की असा अशा पद्धतीचा आक्षेप आला होता, या आक्षेपावरती अशी अशी यानुसार मी हे माझं मत झालं आणि याच्यानुसार मी हा फेरफार मंजूर केलेला आहे. मग तिची ऑर्डर राहते. आता काय राहतं, आक्षेप घेणाऱ्या लोकांना काय वाटतं की मी आक्षेप घेतला, माझा आक्षेप मंडळ अधिकाऱ्याने फेटाळून लावला, आता याच्या पलीकडे माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही, आता मला पुढे कुठल्याही न्यायालयामध्ये जाता येत नाही. परंतु तसं नाहीये, तुमच्याकडं आक्षेप घेणाऱ्याकडे सुद्धा अधिकार असतो आणि ज्यांनी फेर टाकलेला आहे, ज्यांचा फेर आहे त्यांचा फेर जर नामंजूर जर झाला त्यांच्याकडे सुद्धा पुढील न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार असतो. आता ह्या प्रकरणामध्ये त्याचा फेरफार आक्षेप नामंजूर केलेला आहे, मग आता फेरफार या ठिकाणी मंजूर केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये मंडळ अधिकाऱ्याने दिलेली ऑर्डर ज्याने आक्षेप घेतलेला आहे त्याचा जर आक्षेप जर कायदेशीररित्या असेल आणि मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी जर काही चिरीमिरी घेऊन जर हा फेरफार मंजूर केलेला असेल आणि कायदेशीर गोष्टीचं काही जरी पालन नसेल केले तर अशा ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये त्या फेरफारवर फेरफार मंजूर झाल्याच्या दिनांकापासून 60 दिवसाच्या आतमध्ये SDM कडे अपील करण्याचा अधिकार मिळतो. जमीन महसूल महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 247 नुसार SDM कडे अपील जाते. मंजूर झालेला फेरफार हा रद्द करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त SDM साहेबांना आहे. त्याच्यामुळे जी काही रद्द करण्यासाठी अपील करावं लागती ती कोणाकडे करावं लागती, SDM कडे करावं लागती. या ठिकाणी फेरफार मंजूर झालेला आहे, मग आक्षेप घेणारा व्यक्ती हा SDM साहेबाकडे या संदर्भामध्ये सविस्तर वकिलामार्फत अपील दाखल करू शकतात आणि जर त्यांचं जर म्हणणं बरोबर असेल आणि खरंच कायदेशीररित्या चुकीच्या पद्धतीने फेर घेण्यात आलेला असेल तर घेतलेला फेरफार हा SDM साहेब रद्द करू शकतात आणि अशा पद्धतीनं प्रोसेस आहे. समजा उदाहरणार्थ आक्षेपकार्याने जो अपील केलेली SDM कडे, जर ते SDM ना सुद्धा त्याच्या विरोधात निकाल दिला तर याच्या संदर्भामध्ये डबल पुढं अपील करण्याचा अधिकार सुद्धा त्यांना असतो, तो असतो पुढच्या न्यायालयाकडे, अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे, मग त्याच्यानंतर पुढं मग कमिशनर, त्याच्यानंतर पुढं मंत्रालय, अशा पद्धतीने हे वरचे कोर्ट आहे त्यांच्या अपील करण्यासाठी. भलेही तुमचा आक्षेप मान्य करू किंवा तुमच्या बाजूना निकाल दिला किंवा विरोधात दिला तरी तुम्हाला अपील करण्याचा अधिकार मिळतो. जर आता आक्षेप घेतल्याच्या नंतर जर ज्या व्यक्तीने फेर टाकण्यासाठी कागदपत्र दिले तलाठीकडे, त्यांचा फेरफार जर आक्षेप घेतल्याच्या नंतर नामंजूर जर केला मंडळ अधिकाऱ्याने, तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? अशा परिस्थितीमध्ये सुद्धा नामंजूर केल्याच्या नंतर सुद्धा हाच पर्याय उपलब्ध असतो, नामंजूर केलेला फेरफार आणि मंडळ अधिकाऱ्याने केलेली ऑर्डर. ही ऑर्डर तुम्हाला जर चॅलेंज करायची असेल तर ही फक्त तुम्हाला कोणाकडे करता येते? SDM साहेबाकडे करता येते. जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 247 नुसार यांना सुद्धा तोच अधिकार असतो जो आक्षेपकारांना अधिकार होता. हे सुद्धा त्या ठिकाणी अपील दाखल करू शकतात. आणि मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने फेरफार नामंजूर केलेला आहे, सरासरी खरेदी खताना आलेला फेरफार मंडळ अधिकारी आणि तलाठी हे नामंजूर करू शकत नाही, कारण की तो कायदेशीररित्या डॉक्युमेंट आहे, नोंदणीकृत डॉक्युमेंट आहे, त्याला कायदेशीररित्या मान्यता आहे. त्याच्यामुळे मोस्ट ऑफ 99.99% खरेदी खताना आलेला फेरफार हा नामंजूर होत नाही. फक्त एखाद्या परिस्थितीमध्ये जर असं काही कारण जर असेल त्यांच्या समोर की जे खरेदी खत आलेलं आहे ते खरेदी खत हे फ्रॉड करून आलेलं आहे किंवा फ्रॉड आहे खरेदी खत, अशा एखाद्या परिस्थितीमध्येच फेरफार नामंजूर केला जातो. परंतु आता अशा पद्धती सुद्धा ही काही गोष्ट राहिलेली नाही, फ्रॉड खरेदी खत करून मंडळ अधिकारी तलाठ्याकडे द्यायचे. त्याचं कारण कसं आहे, जेव्हा दुय्यम निबंधक कार्यालयाकडे तुम्ही खरेदी खत करता, खरेदी खत केल्याच्या नंतर ते खरेदी खत पहिल्यांदा याच्या अगोदर आपल्याला ते घ्यावं लागायचं, ते खरेदी खताची कॉपी जोडून तलाठ्याकडे द्यावं लागायची फेरफारसाठी, नाव सातबारावर घेण्यासाठी. परंतु आता ती प्रक्रिया राहिलेली नाही. आता जे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी खत होतात ते खरेदी खत ऑनलाईन पद्धतीने तलाठी यांच्या लॉग इनला येतात, म्हणजे त्याला ऑफलाईन कॉपी द्यायची काही गरज नाहीये, तलाठी यांच्याकडे चकरा मारायला सुद्धा गरज नाही. ऑनलाईन ती कॉपी दुय्यम निबंधक कार्यालयाकडून तलाठ्याकडे येते, तलाठी त्याचा फेर घेतात, मंडळ अधिकाऱ्याकडे जातात, मंडळ अधिकारी त्याचा फेर मंजूर करतात. ही आता अशी नवीन पद्धत आलेली आहे ऑनलाईन पद्धतीनं. याच्या अगोदर ही प्रक्रिया नव्हती, आपल्याला फिजिकल कॉपी द्यावा लागायची, आता ती प्रक्रिया राहिली नाही. त्याच्यामुळं फ्रॉड खरेदी खत करण्याचा प्रकार सुद्धा आणि ते देण्यास सुद्धा प्रकार खूप कमी प्रमाणात आहे. आता ही झाली फेरफारच्या संदर्भामध्ये, मंजूर केलं किंवा नामंजूर केलं. आता काही काहीकडे काय परिस्थिती असती, काही काही परिस्थितीमध्ये फेरफार 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 40 वर्ष, काही काही एवढे वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा फेरफार रद्द करता येतो का, हा प्रश्न बऱ्याचशा लोकांच्या मनात असतो की बाबा आमचा फेर होऊन 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले आणि त्या जमिनीमध्ये माझा हिस्सा असताना मला त्या जमिनीमध्ये घेतलं नाही, मग मला तो फेरफार रद्द करायचा, मग त्याच्यासाठी प्रक्रिया काय? त्याच्यासाठी एकदा मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी केलेला फेरफार, मंजूर केलेला फेरफार याला आव्हान द्यायचं असेल, याला रद्द करायचा असेल तर त्याच्याकडे फक्त आणि फक्त एकच पर्याय राहतो, तो म्हणजे SDM, म्हणजे उपविभागीय अधिकारी किंवा प्रांत अधिकारी. तुमच्या तिकडे प्रांत अधिकारी म्हणत असतील किंवा उपविभागीय अधिकारी किंवा SDM यांच्याकडे जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 247 खाली त्याची अपील केली जाते. आता किती दिवसामध्ये अपील करायला पाहिजे फेरफार मंजूर झाल्याच्या नंतर? तर कायद्यानुसार फेरफार मंजूर झाल्याच्या नंतर 60 दिवसामध्ये अपील करणं गरजेचं असतं. 60 दिवसापेक्षा जास्त जर तुम्हाला वेळ झाला असेल, तुम्हाला अपील करण्याचा अधिकार नाही असं होत नाही. तुम्ही 60 दिवसाच्या नंतर सुद्धा अपील करू शकता. परंतु त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही अपील दाखल करता त्या ठिकाणी तुम्हाला अपील सोबत विलंब माफीचा अर्ज जोडावा लागतो आणि त्या अर्जामध्ये तुम्हाला हे अपील दाखल करण्यासाठी विलंब का झाला याचं स्पष्टीकरण द्यावं लागतं. जर ते स्पष्टीकरण न्यायालयाला योग्य वाटलं तर अशा परिस्थितीमध्ये त्याचा विलंब माफ केला जातो. विलंब माफ केल्याच्या नंतर मग ते प्रकरण त्या न्यायालयामध्ये चालतं. परंतु तुम्हाला जर फेरफारच्या झालेल्या दिनांकापासून जर त्या फेरफारची कल्पना असेल आणि जर तुम्ही तो फेरफार 10 ते 20 वर्षांना जर चॅलेंज करत असाल, अपील दाखल करत असाल, अशा परिस्थितीमध्ये SDM साहेब तुमचा विलंब माफ करत नाही. कारण की तुम्हाला फेरफार माहिती असताना सुद्धा तुम्ही 20 वर्षानंतर फेरफार चॅलेंज केलेला आहे, रद्द करण्यासाठी प्रकरण दाखल केलं, कारण तुम्हाला माहित होतं की फेरफार झालेला आहे. परंतु एखाद्या परिस्थितीमध्ये काय राहतं, फेरफार टाकलेला असतो, मंजूर झालेला असतो आणि ज्या माणसाचा त्या संपत्तीमध्ये हिस्सा आहे त्या माणसाला या फेरफारच्या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नसते. अशा परिस्थितीमध्ये हे जे 60 दिवसाचं अपीलचं लिमिटेशन आहे, तो जो कालावधी आहे तो त्या दिवसापासून ग्राह्य धरला जातो ज्या दिवशी त्या व्यक्तीला तो फेर झाल्याचं माहिती पडलं. मग भले त्याला 10 वर्ष हो का 12 वर्ष हो, सरासरी त्या दिवसापासून ते त्याला डेट ऑफ नॉलेज पासून त्याचं लिमिटेशन कन्सिडर केलं जातं. परंतु तुम्हाला तो जो झालेला कालावधी आहे, फेरफार झाल्याच्या पासून जो विलंब माफीचा कालावधी तो त्याच्यामध्ये टाकावा लागतो आणि तो माफ करण्यासाठी सांगावं लागतं. आणि त्याच्यात कारण तुम्हाला हे सांगावं लागतं की या फेरफारच्या संदर्भामध्ये मला कुठलीही कल्पना नव्हती. अशा पद्धतीने तुम्ही फेरफार चॅलेंज करू शकता. मग SDM साहेबाकडे तुम्ही फेरफार चॅलेंज केला आणि तुमचा फेरफार विलंब माफीचा अर्ज नामंजूर केला SDM ने किंवा तुमचं अपील नामंजूर केलं, तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे? तुम्हाला वाटतं की आता आपलं फेरफार रद्द करण्याचं प्रकरण न्यायालयाने विरोधात निकाल दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही. परंतु तुमच्याकडं परत त्याच्यावर अपील करण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी आणि कमिशनर, त्याच्यानंतर मंत्रालय असे पर्याय तुमच्याकडे खुले असतात. मग तुम्ही त्या पद्धतीनं फेरफारची अपील करू शकता. तशा पद्धतीनं तुम्ही अपील करू शकता आणि वरच्या न्यायालयाकडून जर खालच्या न्यायालयाने चुकीचा निकाल दिला असेल तर तो निकाल बदलून तुमच्या हक्कामध्ये घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही फेरफारची प्रक्रिया या व्हिडिओमध्ये बघितलेली. आता याच्या व्यतिरिक्त अजून जर फेरफारच्या संदर्भामध्ये तुम्हाला कुठली काही अडचण असेल आणि जे ह्या व्हिडिओमध्ये आलेलं नाहीये, जी गोष्ट त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आलेली नाही, असा जर काही कायदेशीर प्रश्न असेल फेरफारच्या संदर्भामध्ये तर तो तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. इतरही काही जर तुम्हाला डबल काही कायदेशीर प्रश्न असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जाता जाता एवढं सांगतो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद.